सो हाय, हॅलो, नमस्कार. मी चिन्मयी आणि परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आले आहे मठात, तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे की कोकणात माझ्या गावाला. आणि हे पाटी दिसत आहेत, आमचं विहार आहे, बुद्ध विहार. अजून काम थोडं पेंडिंग आहे, तुम्हाला मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलेच असेल. तर आज म्हटलं की थोडं कुठेतरी फिरलं पाहिजे, गाव म्हणजे आपलं मठ. तर बघूया आपण थोडंसं फिरूया. आणि ॲक्च्युली मी आता सियागला बोलवलं आहे, तो आता येतच असेल, तर सियाग आणि मी जाऊ. तर चला, 2 तास वाट बघून आता आलाय. हो, चांगलं.
हा, दिसत
चांगलं दिसतंय का? म्हणजे मी दिसतंय का?
हा,
तर मी खालच्या रोडने जातोय, म्हणजे आमच्या साईडच्या रोडने. आणि इथून ॲक्च्युली थोडं जवळ आहे, कारण तिथून वरतून घरकुला जाऊन मेन रोडने गेलो असतं तर खूप लांब पडलं असतं ॲक्च्युली. इकडे सियागसारखा एक मित्र भेटलाय, सियागचा माकड आहे. दाखव, सेम दिसतोय.
तो बारका माझ्यापेक्षा.
हा, बारका माकड आणि मोठा माकड एकत्र चालतायत. ओ my God. <laughs> तर हे इथून खालच्या रोडने जातो आणि आजी सारखी लवकर ये, लवकर ये करते. तर आम्ही फायनली निघालो आहे. थोडासा एवढा 2-3 दिवस ब्रेक होता आणि म्हटलं चला आज काय पण करून फिरलं पाहिजे थोडंफार, म्हणून थोडं फिरतोय. ॲक्च्युली मी कालच नदीवर आले होते, नदी नाही म्हणजे पर्यावर आले होते कपडे धुवायला. तर कालच कपडे धुतले आणि आमचा परा दाखवत आहे गावचा. छोटा आहे, म्हणजे छोटा नाही आहे. इकडून कुठून रोड आहे रे ह्या साईडला जायला?
असोड्यात जायला आहे, तिथूनच वरती कुंभारवाडीत पण जायला रोड आहे.
ओके, आणि आता आपण इकडे जाणार आहे की इकडे जाणार? हा, ॲक्च्युली ए रॉंग, इकडे कसं जाणार आपण?
इकडेच आहे, हाच देवळाचा रस्ता, इकडे स्मशान आणि आपले बामणवाडी.
अरे मग तिकडे मंदिर आहे ना?
मंदिर तिकडे कसं आहे?
खूपच चिखल विक्कल आहे. आणि ही विहीर आहे, इकडनंच आम्हाला पाणी येतं. आणि अगोदर आम्ही म्हणजे मम्मी वगैरे इकडे आमचे कळशी वळशी घेऊन बाई पाणी भरायला यायचं. अजून पण येतात का रे?
हा, कधी लाईट नसेल तर येतात.
अच्छा, आणि ह्या साईडला ब्राह्मणवाडी आहे ना? आणि इथे पुढे थोडं स्मशान आहे. तर विहिरीतलं पाणी दाखवते तुम्हाला. मोटार लावली आहे. बेडूक, बापरे.
तिथे पोहता पण आहे.
पोहतात पण. अच्छा, तर आम्ही थोडंसं तुम्हाला परा पण दाखवतो आमच्या गावचा. आणि मंदिरा साईडने निघूया. हे आहे इकडे परा. इकडे त्या दिवशी मी कपडे धुवत होते. आणि चल ना त्या ब्रिजवर जाऊया. फोटो काढशील ना 2-3? हां, हे वाघाचा आवाज येतोय भाई, मला भीती वाटते. वाघ बिग आला ना,
वाघ तुझ्या सोबत चालतोय. <laughs>
वाघ बिग आला ना इकडनं भाई.
हा, तसा इकडे वाघ पण असतो.
हा, ऍक्च्युली त्या दिवशी सांगते काय, कुंभारवाड्याला भाई एका माणसाला शिकार केली, मीन्स नख लावलं.
हा, ते हायवे वर तिकडे खानू साईडच्या.
हा तेच, असला विसला ना उद्या उद्या मला मुंबईला जायला मिळणार नाही. म्हणजे चांगलीच गोष्ट आहे मिळालं नाही तर. पण
नाही.
बाई आपण बघूया वाघ दिसत, पण मला बघायचा होता वाघ कुठे आहे.
पण वाघ तसा नाही दिसत दिवसा.
दिवसाड असतो ना.
दिवसा नाही दिसत.
आणि ऍक्च्युली आपल्याकडे गहू रेडे पण आलेत ना
हा, गौरडे दिसतात दिवसा सकाळचे.
भाई, आपल्या समोरून आले ना, मला पळता नाही येत.
हा, आपल्या इकडे पण आहेत गौरडे, मला दिसलेला. एवढा एवढा उंच असतात.
काय बोलतो, काय बोलतो?
हा, गाडी समोर आलेला.
आणि पकडला विकडला नाही का तुला?
पकडायला येडी आहे का तो, केवढा मोठा असतो. <laughs> नाही नाही, ते असे सरळच फक्त धावू शकतात, असे त्यांना वळता नाही येत पटकन.
अरे म्हणजे त्याने तुला पकडला नाही का? हा म्हणजे समज इथं आपल्या समोरून येतं तर मग त्यांना जागा द्यायची.
समोरून येतोय ना, तर समोर नाही पाहायचं, असं असं पाहायचं.
<laughs> मला पळता पण नाही रे. घरी जाऊया का?
तर जायचं नाही भविष्यात.
मला वाटतं गाणं लाव जरा, देवाची गाणी लाव आणि निघूया. हो, भरूनात आपण चाललोय.
एवढं कसं काय?
<laughs> पण नाही, आमच्या गावात अशी थोडीफार भीती नाहीये.
नाही, इकडे नाही एवढं. इकडून लोकांचं येणं जाणं असतं, त्याच्यामुळे ना.
तर आम्ही ह्या रोडने जस्ट आलोय आणि सगळे रोड सेमच आहे. हा रोड जातो परत ग्रामपंचायत वगैरे,
हा, ग्रामपंचायत आणि हायवे, आणि इकडून सगळ्या वाड्या म्हणजे गाव मंदिर आणि सोमेश्वराचं मंदिर आहे ते. आणि तो जो रोड जातो तो डायरेक्ट हायवेला जातो, तिथेच मध्ये ग्रामपंचायत लागते. आणि हा रोड सोमेश्वर मंदिर, मग पुढे मटकरवाडी, लिंगायतवाडी, त्याच्यावरती लेफ्ट साईडला कुंभारवाडी, आणि तिकडूनच मग बंडूवाडी आणि असोडे, आणि तोच रोड पुढे जाऊन तेलीवाडीला भेटून हायवेला जातो.
कुंभारवाडी, हा. बापरे, म्हणजे एवढं ठिकाणी सगळं भरलेला वाडी आहेत. आणि आपण त्या साईडला म्हणजे मठ बौद्धवाडी.
हा.
येस, मला वाटतं इकडे आपण वॉटरफॉलला आलोय, सेम वाटतं रे. इकडून असा झरा आलाय तो डायरेक्ट. हे पावसाळ्यात ना खूप पाऊस पडला की हे भरत असेल काय?
हा, भरतात इकडे मधीपर्यंत पाणी येतं.
बापरे. आणि इकडे काय गणपती विसर्जन होतं का?
हा, इथेच होतं, इथे पण होतं, आतमध्ये तळी पण आहे, तिथं पण होतं.
अच्छा, वाव, आपण तळी पण बघूया.
हा, तर आता आपण आलोय गाव मंदिरात, म्हणजे सोमेश्वर मंदिर. हे गावातलं एकदम मेन मंदिर पडतं मठातलं, आणि मठ ओळखतात पण ह्या मंदिरामुळे मठाला. तर आता आम्ही आज चाललोय. हा बघा, हा गेट आहे आतमध्ये जाण्याचा.
ऍक्च्युली हे नवीन केलंय ना मी, म्हणजे हा हे थोडं नवीन केलंय, फुल क्लासिक वाटतंय, ट्रेडिशनल.
हा, पहिला जुना होता, ते नवीन केला आता. <laughs> हा गेट आहे.
वाव, एकदा पाया पडून जाऊया.
हा.
पाय चप्पल आतमध्ये तिकडे काढायची ना?
हा, तिथे काढू शकतो.
ते काय इकडे?
तर इथे पालखी राहते.
ए, इथे पालखी असते ना शिमग्याला?
हा, इकडे आतमध्ये पालखी असते.
म्हणजे ऍक्च्युली आहे पण
हा आहे.
देव इथे आहे.
आणि हा रंगमंच.
इकडे नमन वगैरे होतं.
नमन तिकडे पण होतं, इथे पण होतं. इथे डान्स आणि होतात.
इकडे नाटक वगैरे एकदा मी नाटक त्या रोडने गेलेले.
भाई हे जाम हे जर बुळबुटीत झालं. आणि हे मंदिर कोणतरी आले.
चल जाऊया.
हा चल आतमध्ये जाऊया. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय. आमच्या आधी ऑलरेडी अजून पण कोणतरी आले.
भारी आहे.
हा ना,
फुल प्रसन्न वाटतं.
हा फुल प्रसन्न.
कसलं प्रसन्न वाटतं ना.
हा ना.
आतमध्ये दाखव इथे.
तर हे ठेवलेलं आहे.
सिया, हे पण पालखी आहे.
हा हा
हे पण पालखी आहे.
हा, ही पण छोटी पालखीच आहे.
अच्छा, मला
आणि इकडे पण मंदिर आहे, इकडे जाऊया आपण.
हा जाऊया
जेव्हा तळी बघायला जाऊ तेव्हा ते पण मंदिर दाखवतो. हा, हे माहिती आहे तुला काय आहे?
हे
हा, ते नाही काय गावात काय आपत्ती आल्यावर ते वाजतं.
म्हणजे
अरे तो अलाराम असतो बघ, एकदम मोठा सायरन, ते आहे ते.
हा हा. अच्छा, म्हणजे काय झालं तर ते वाजतं, आपोआप वाजतं.
हा हा, आपोआप म्हणजे इथे कोणतरी येऊन वाजवेल. मग कसं हे मधी पडतं ना बघ, मधी पडतं ना, मग कसं सगळ्या वाड्यांना आवाज त्याचा जाऊन सगळे लोक सतर्क होतील असं.
हा. अच्छा, छान.
छोटं मंदिर जे ह्या मंदिरातून दिसत होतं. थांब, हे मंदिर बघून जा.
गावी आल्यावर मला फिरवणारा व्यक्ती म्हणजे हा सियागच आहे, म्हणजे की हा छान.
माझ्यासाठी लाईक करा.
भारी. ह्याचे कलर जे असतात ना गावचे मंदिराला फुल असं अट्रॅक्टिव्ह, लाईक असं लगेच बघू वाटतं असं, नजर डायरेक्ट त्या मंदिराजवळच जातात. असे कलर अट्रॅक्टिव्ह, भारी.
तर इकडे तळी आहे. हे सावकाश, हे शेवाळी झाली आहे सगळी, त्याच्यामुळे जाम.
कसलंच भारी आहे.
आता उतरू बितरू नाही शकत ना?
नाही नाही, उतरू म्हणजे अजून ते साफ करायचं आहे, पण गणपतीच्या आधी ते साफ करतील, कारण का इथेच गणपतीचं विसर्जन आणि होतं आणि पोहायला पण सगळी गावातली पोरं तळीवर येतात.
भारी आहे.
तर हे आंब्यांचा सगळा पाला पडून ते कचरा झालाय. आता आम्ही निघालोय. ए इथून जाऊया आता जाताना. हा इथून जाऊया, म्हणजे ते कोंडी आणि बघून जाऊया. आता चाललोच आहे तर बघूनच जाऊया. ही बघा, ही कोंड आहे. इथे पण गणपतीचं विसर्जन होतं आणि इथे पण जी इथून वरतून बघितलेली तीच हे खाली आहे.
आपण मगाशी इथून वरतून
आणि इथे कपडे पण धुवायला येतात. हा,
मी इकडेच आले असते कपडे धुवायला, तिकडे का गेली?
पण ते हे उंच आहे ना, म्हणून जास्ती कोण येत नाही इथे.
खोल आहे का?
हा, ही एक खोल आहे. थंड आहे ना? तर अशी कोंडी आहे. आणि तुम्ही कधी आलात तर नक्की या मठात. फिरण्यासारखं अजून बरंच काय काय आहे. नको डुबकी, मला पण पोहायसारखं जाम वाटतंय.
मी उडी मारू?
जर तुला पोहता येत असेल तर ना उडी मार.
नाही बाई, पाण्याच्या फोर्स
<laughs> डायरेक्ट आपल्या पर्यात भेटशील.
हा काय?
इथून जमेल चढायला? बाई तू ये इथून, मी इथून जातो. तरी राहिली खाली, मी आलो इथून वरतून चढून. हा तू तिकडून ये. बघितलं, मोठी पावलं असण्याची फायदा. तर आता आम्ही परत चाललोय वाडीत, कारण का आता संध्याकाळ पण झालं खूप आणि बाहेर पण जायचं. इथे
तुला टाकून दिलं.
नाही नाही.
पडले असते मी तिकडे.
चल, चल. आता कुठे जायचं?
आता घरी जायचं.
आता घरी जाणार, मस्तपैकी चहा आणि पिणार. संध्याकाळचा टाइम झाला तसा पण चहाचा.
हे भाई, एवढा डोंगर चढल्यासारखं काय?
इकडं एवढ्यातच दमलीस.
ट्रॅकिंग केल्यासारखं वाटतं.
एवढ्यातच दमलीस.
सिरियसली, हे खूपच
हा, असं पण बघण्या लोकांना ते ब्लॉगमध्ये येत आहे.
तर आपण आत्ताच मंदिर बघून आलो आहे आणि खूप लेट झाला ॲक्च्युली यायला. तिथे म्हणजे त्या तळावर मी फुल टाइमपास करत होती. फोटोज वगैरे खूप काढलेत आणि थोडे इकडे तिकडे फोटोज खूप काढलेत. तर आता निघालो आम्ही घरी. ओरडा तर भेटणार आहे घरी जाऊन, कारण खूप वेळ झाला आहे. आणि आता केवढ्या वेळात पोहोचतो आपण आता?
2 मिनिटं.
2 मिनिटात आम्ही पोहोचू. रिटर्न तो मगाशच्या रोडला आहे ह्यावाला. आणि इथे थोडंसं मला भीती वाटते, पण लवकर लवकर कल्टी मारूया बाई, काय बोलतो?
हा, चल, मला पण तशी पण माझी चहा वाट बघते.
सिरियसली. तर आता आम्ही जस्ट आमच्या इकडे आलो आहे, म्हणजे की पर्याजवळ, जे की आपण मगाशीच पाहिलं. आणि आज वाटतं कोण कपडे धुवायला आले नाही आहे.
सकाळचे येतात.
सकाळचे येतात. तर आता जस्ट आम्ही पोचतोच आहोत घरी. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लस कमेंट पण करा. आणि हां, नक्की आमच्या ह्या मठात नक्की व्हिजिट करा. आणि तुमच्या पण कोणत्या म्हणजे कोणत्या कोणत्या गावात वेगवेगळी मंदिरं असतात, तर त्या गावाचं मंदिराचं मला नाव नक्की सांगा. मी तिथे नक्की नक्की येईन आणि तुम्ही पण आमच्या गावी भेट द्या. तर अरे भाई, माकड आलं.
माकडं आलं.
पळा. आणि चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.